डे टू डे काम करण्याची एक सवय तुमच्यामुळे लागली आणि तुम्ही मला एक मेंटर म्हणून जे किक मारलेली आहेत, ते म्हणतो ना आपण कोणता एखादा मुलगा आपण घरचा व्यक्ती करत नाही, एका छोटा मुलगा की कर रे बाबा अभ्यास, कर रे बाबा अभ्यास, कर रे बाबा अभ्यास, तर तो अभ्यास करत नाही. मग त्याला काय करतोय आपण, लात मारतोय. हा, त्याला वाटते का आता एक लात पडते, त्यामुळे तो काय करतोय, मार खाण्यापेक्षा आपण केलेलंच बरं बा, अशा पद्धतीची माझी परिस्थिती झाली की तुम्ही एक किक मारली मला आणि ते किक मारल्यानंतर मी खडबडून जागा झालोय. त्याबद्दल तुम्हाला पर्सनली thank you बोलायचं आहे की मला किक मारून तुम्ही मला एक जागा केलंय आणि या कम्युनिटीमध्ये जॉईन करून घेतले, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतोय. तुमच्यामुळे दोन शौक सुटले सर माझे, तुमच्यामुळे. Credit goes to you. आज मी संकल्प बांधलात नवीन वर्षामध्ये. मी टोबॅको च्युमिंग करत होतो सर, तर ते तुमच्यामुळे सुटणार आहेत. मी 1 तारखेपासून छंद बांधणार आहे की तो मी खाणारच नाही. आणि कामामध्ये माझा 3-4 दिवस झालेत की मी लोकांसोबत असं वेगळ्या पद्धतीने चिडचिड करत होतो, बोलत होतो. तर आज मी अगला पुढचा व्यक्ती जर समजा माझ्यावर रागावला आहे किंवा चिडचिड केली तर त्याला मी thank you बोलायला लागलोय. माझे 100% काम डे टू डे कम्प्लीट होतंय. एक दिवसही असा नाही, 3-4 दिवस झालेत की कंटिन्यू कम्प्लीट होते आणि त्याचं सॅटिस्फॅक्शन मला हा आज झालंय, रिअलाइज संध्याकाळी झालंय मला की हे कम्प्लीट मी कधीच करत नव्हतो काम, म्हणजे पुढे ढकलण्याचं काम करत होतो मी, करू उद्या करू, परवा करू, नंतर करू, असं. म्हणजे खूप आळसी माणूस आहे मी. 9 वाजता 10 वाजता उठायचो दररोज. आज माझं नियर अबाउट 8-9 वाजता उठणारा माणूस मी आज सकाळी नियर अबाउट 7 वाजता तरी उठतोय. म्हणजे हा एक बदल झालाय माझ्यामध्ये जेव्हापासून मी हे सेशन जॉईन करतो तेव्हापासून. त्यामुळे मी सॅटिस्फाईड आहे आणि आनंदी आहे. Good morning sir, good morning all of you. Sir, मी पूर्ण सेशन 7 सेशन बघितलेत तुमचे आणि 1 to 1 कॉलमध्ये जे तुम्ही सांगितलंय त्यामुळे तर माझं डोकं पूर्ण चक्रावून गेलं होतं त्या दिवशी. I was shocked and shatter down झालं होतं माझं सगळं आणि I was completely blind त्यावेळेस, ज्यावेळेस माझं मला असेट कळलं आणि ज्या ज्या गोष्टी मला गेल्या 10 वर्षा 12 वर्षामध्ये मी केल्या पाहिजे होत्या, आज मी बरंच काही अचीव करू शकलो असतो. त्या सगळ्या ह्याच्यामधून मला असं वाटलं की कुठंतरी काहीतरी सुटलंय आणि खूप काही करू शकलो असतो आपण. पण त्यानंतर मी डिसाईड कॉन्फिडंट होतो की आपण करू शकतोय. त्यानंतर इन्स्टंटली मी तुमच्या 1 to 1 कॉलमध्येच डिसिजन घेतलं. माझी वाईफ सोबत होती त्यावेळेस आणि आम्ही दोघांचे कंबाईन डिसिजन होतं ते. आणि आज असं जाणवतंय मला की ते डिसिजन माझं इन्स्टंटली घेतलं आणि ते हार्टमधून होतं, त्यामुळे ते कुठेतरी एक डिसिजन चुकलं नाही असं आज जाणवतंय. कारण की मी माझ्यामध्ये आज सकाळपासून मी खूप आळसी माणूस आहे. मी 9 वाजता 10 वाजता उठायचो दररोज. आज माझं नियर अबाउट 8-9 वाजता उठणारा माणूस मी आज सकाळी नियर अबाउट 7 वाजता तरी उठतोय. म्हणजे हा एक बदल झालाय माझ्यामध्ये जेव्हापासून मी हे सेशन जॉईन करतो तेव्हापासून. त्यामुळे मी सॅटिस्फाईड आहे आणि आनंदी आहे. आणि सकाळी माझं डे टू डे मी स्क्रिप्टिंग करतोय, म्हणजे मला कोणते कामं करायचे आहेत सकाळी 3, 4, 10, म्हणजे पॉवर ऑफ स्क्रिप्टिंग हे मला कळलंय स्क्रिप्टिंगचं. कारण मी जे माझे गोल सेट केलेत, मी माझे कोणकोणते गोल आहेत माझे, शॉर्ट टर्म गोल आणि लॉंग टर्म गोल असे दोन केले आहेत आणि त्याचा बोर्ड चिपकवलाय मी घरी आणि माझ्या वाईफचे पण गोल लिहायला लावलेत तिला. त्यामुळे मला असं म्हणजे एक वेगळं फिलिंग येतंय की आपण ते दररोज माझ्या डोळ्यासमोर ते दररोज येते आणि मला रात्री पण व्हिज्युअलाइज होते ते गोल. म्हणजे हे लिहिण्या स्क्रिप्टिंगचा हा एक पॉवर मला जाणवला आहे की लिहिण्यानं आपण ते डोक्यामध्ये न ठेवता आपण ते युनिव्हर्समध्ये टाकतोय, म्हणजे आपण ते युनिव्हर्सला कामाला लावतोय असं एक फिलिंग येते मला की मी आता ते गोल दिले बाबा युनिव्हर्सला, आता ते तुला तुला करायचे आहेत, तुला माझ्याकडून करून घ्यायचे आहेत, हे मी युनिव्हर्सला सांगितलेलं आहे, अशी एक फिलिंग माझ्यामध्ये आलेली आहे. आणि मी 3 दिवस झाले सतत माझं कोणते डे टू डे काम राहत आहे ते लिहितोय आणि ते लिहिल्यानंतर मी घरी चिपकून ठेवतो त्याला आणि त्यानंतर माझ्या ते डोक्यामध्ये फिट राहते की मला हे हे कामं करायचे. त्यानंतर आल्यानंतर मी घरी संध्याकाळी टिक करतोय ते काम की हे काम झालंय, ते काम झालं, ते काम झालं आणि माझे 100% काम डे टू डे कम्प्लीट होतंय. एक दिवसही असा नाही, 3-4 दिवस झालेत की कंटिन्यू कंप्लीट होते आणि त्याचं सॅटिस्फॅक्शन मला हा आज झालंय, रिअलाइज संध्याकाळी झालंय मला की हे कंप्लीट मी कधीच करत नव्हतो काम, म्हणजे पुढे ढकलण्याचं काम करत होतो मी, करू उद्या करू, परवा करू, नंतर करू, असं म्हणजे डे टू डे काम करण्याची एक सवय तुमच्यामुळे लागली. आणि तुम्ही मला एक मेंटर म्हणून जे किक मारलेली आहेत, ते म्हणतो ना आपण कोणता एखादा मुलगा आपण घरचा व्यक्ती करत नाही, एखादा छोटा मुलगा की कर रे बाबा अभ्यास, कर रे बाबा अभ्यास, कर रे बाबा अभ्यास, तर तो अभ्यास करत नाही. मग त्याला काय करतोय आपण, लात मारतोय.
हा, त्याला वाटते का आता एक लात पडते, त्यामुळे तो काय करतोय, मार खाण्यापेक्षा आपण केलेलंच बरं बा, अशा पद्धतीची माझी परिस्थिती झाली की तुम्ही एक किक मारली मला आणि ते किक मारल्यानंतर मी खडबडून जागा झालोय. त्याबद्दल मग तुम्हाला पर्सनली thank you बोलायचं आहे की मला किक मारून तुम्ही मला एक जागा केलंय आणि या कम्युनिटीमध्ये जॉईन करून घेतले, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतोय. पैसा देणं हा एक वेगळा भाग आहे. तुम्ही पैसे माझ्याकडनं घेतले नसते तर मी काय म्हणते यामध्ये आलोच नसतो आणि आलो नसतोय तर तो या सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या नसत्या किंवा मला चांगल्या सवयी लागल्या नसत्या. आणि मी म्हणजे खूप म्हणजे आळशी, एवढा आळशी होतो की भयानकच आळशी होतो मी. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मी म्हणजे विचार सुद्धा करत नव्हतो या गोष्टींचा सगळ्या. त्यामध्ये तुम्ही मला युनिव्हर्सने मिळवलं म्हणा किंवा काय म्हणा, देवानी तुमच्यासोबत भेट करून दिलीत माझी, ते एक्सेट्रा काय असेल ते, पण तुम्ही भेटलात आणि तुम्ही मला जागं केलं आणि तुम्ही या सगळ्या कम्युनिटीमध्ये मला जॉईन करून घेतलंय आणि डे टू डे मला एक सवय लावण्याचा एक तुम्ही जो सवय लावली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतोय. आणि बऱ्याचशा चेंजेस माझ्यामध्ये येत आहे आणि त्या मी जाणवतोय सुद्धा आणि त्या मी लिहून सुद्धा ठेवतोय डायरीमध्ये की मी आज या या केल्या आहेत, त्या केल्या आहेत. आणि दररोज मला बऱ्यापैकी आता सवय लागली. आणि बोलण्यामध्ये तर मी बोलतच राहतो. आणि दुसरी गोष्ट, आता कामावर जाताना कामामध्ये माझा 3-4 दिवस झालेत की मी लोकांसोबत असं वेगळ्या पद्धतीने चिडचिड करत होतो, बोलत होतो. तर आज मी अगला पुढचा व्यक्ती जर समजा माझ्यावर रागावला आहे किंवा चिडचिड केली तर त्याला मी thank you बोलायला लागलोय. मी कधीच बोलत नव्हतो thank you त्याला, thank you बोलतच नव्हतो, त्याला उलट उत्तर देत होतो, पण त्याला मी thank you म्हणतो आणि त्याला वेगळ्या पद्धतीने मी समजावून सांगायला लागलोय. आणि स्क्रिप्टिंग आणि व्हिज्युअलायझेशन आणि आपले काय काय बोलतो त्याला मॅनिफेस्टेशन याची पॉवर काय आहे हे मला ह्या येत्या 7-8 दिवसा 5-7 दिवसामध्ये कळायला लागलीत की it's work. Visualisation, स्क्रिप्टिंगचं वर्क खूप जबरदस्त आहे. ही एक गोष्ट मला तुमच्या माध्यमातून कळाली आणि त्याचे पॉवर्स कळाले. तर ते फुल टाइम करण्याची मी एक छंद बांधलाय नवीन वर्षाच्या याच्यामध्ये. आणि माझं तुमच्यामुळे 2 शौक सुटले सर माझे, तुमच्यामुळे. Credit goes to you. आज मी संकल्प बांधलात नवीन वर्षामध्ये. मी टोबॅको च्युमिंग करत होतो सर.
तर ते तुमच्यामुळे सुटणार आहेत. मी 1 तारखेपासून छंद बांधणार आहे की तो मी खाणारच नाही. आणि आमच्या इकडे खर्रा मिळतोय, तो खर्रा खात होतो मी. ते 21 दिवस कंटिन्यू मी तो त्याच्याकडे बघितली नाही आणि ते खाणाऱ्या लोकांकडे गेलोही नाही. ते 7 पॅटर्न आहेत मॅनिफेस्टेशनचे, त्या सगळ्या 7 पॅटर्न आपल्या कम्युनिटीला तुम्ही सांगाव्या आणि आम्हाला सुद्धा गायडन्स करावं त्याचं तुमच्या भाषेमध्ये, कारण तुमचं जबरदस्त कनेक्ट आम्हाला होतो आणि ते एक घरचा एक व्यक्ती एखादा सांगून राहिलात आणि आपला कोणतरी मित्र म्हणा, भाऊ म्हणा, असा एक प्रकारचं तुमचं जे बोलणं आहे ते डायरेक्टली हृदयात कनेक्ट होतं. त्यामुळे सगळ्या कम्युनिटीचा त्याचा फायदा होईल. आणि thank you so much जो तुम्ही आमच्या लाईफमध्ये आलात आणि आमची लाईफ एक वेगळ्या दिशेने ट्रॅकमध्ये तुम्ही कन्वर्ट केली. आणि तुमच्या परिवाराला सुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही चांगले आयुष्य तुमचे आणि तुम्हाला भरभराटी आणि तुम्हाला सगळं, आणि तुम्ही 100 वर्षापेक्षा जास्त जगावं ही माझी युनिव्हर्स तर्फे आणि माझ्या सगळ्यात ज्या गॉडला मानतोय मी त्या गॉड तर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि तुम्ही असेच आम्हाला साथ देत राहा, आमचं motivation करत राहा आणि आमच्याशी
Yes sir, thank
continuously तुमचं आरोग्य चांगलं राहो आणि दररोज तुम्ही आम्हाला स्क्रीनमध्ये आणि स्क्रीन समोर आम्हाला दिसावं ही अशी अपेक्षा करून तुम्हाला परत पुनश्च तुम्हाला धन्यवाद देतोय. आणि आमच्या आयुष्य उज्ज्वल करण्याच्यासाठी तुम्हाला अजून परमेश्वर ताकद देव. आणि एवढे बोलून मी इथेच थांबतोय आणि सगळ्या कम्युनिटीला सुद्धा thank you so much.
thank you, thank you, thank you very much.
Thank you sir.
So Akshay Pandey chat box में टाइप कर.